जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी व दह्याने ओतूर या शाळांची शैक्षणिक सहल विमानाने हैदराबाद येथे संपन्न. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी व दह्याने ओतूर या शाळांनी आपली शैक्षणिक सहल विमानाने हैदराबाद येथे नेऊन एक नवीन व स्तुत्य उपक्रम राबविला आहे. दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक यांनी शालेय व्यवस्थापन समितीसमोर शालेय सहल विमानाने हैदराबाद येथे नेण्याचा प्रस्ताव ठेवला आणि सर्वानुमते सहल हैदराबाद येथे नेण्याचे ठरले. दिनांक तीस जानेवारी रोजी या दोन्ही शाळांची सहल विमानाने हैदराबाद येथे गेली. तेथे Salar Jung museum, Lumbini park, Ramoji film city, Nehru garden, Hussain Sagar lake अशा विविध ठिकाणांना भेट देऊन दिनांक एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी रेल्वेने मनमाड येथे परत आली. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी फोन कॉलवरून दोन्ही शाळांचे अभिनंदन केले असून असा उपक्रम इतरांनी राबवावा असे सर्वांना आवाहन दिले. सदर दोन्ही शाळांना शैक्षणिक सहलीसाठी कळवण तालुक्याचे माननीय आमदार नितीन भाऊ पवार तसेच नाशिक मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, शिक्षणाधिकारी नितीन बच्छाव, गटशिक्षण अधिकारी परशुराम महाले, विस्तार अधिकारी शीतल कोठावदे व केंद्रप्रमुख एल व्ही आहेर तसेच एन डी जगताप यांचे मार्गदर्शन लाभले. सहल यशस्वीतेसाठी बाबाजी आहेर, संदीप आहेर, विजय देवरे, श्रीमती परवीन शेख, दीपाली आहेर, विजया आहेर, रंजना बागुल, रत्नप्रभा आहेर व मुश्ताक बेग यांनी नियोजन केले. तीन दिवसीय सहल विमानाने परराज्यात नेऊन यशस्वी करून दाखविल्याबद्दल सर्व शिक्षकांचे सर्व पालकवर्गाने आभार मानले. Girna varta news युवराज वाघ, कळवण. नांदूर.